तर काय सांगाल, एका दीड वर्षाच्या बालकाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आज तुम्ही या ठिकाणी आलेले आहे, याला कोणाला जबाबदार तुम्ही मानता?
आज मी सकाळी वसईवरून इकडे येताना तेवीस मिनिटात आलो आणि वसईवरून रोज इकडे फाउंटन पण यायला चार तास लागतात. म्हणजे प्रशासनाने मनात आणलं तर काय होतं ह्याचं हे उदाहरण आहे. रस्ते खराब आहेत, निसर्गाची साथ नसल्यामुळे काही पॅच करता येत नाही. पण ह्याच्यामध्ये शासनाचा निर्णय आहे की रात्री बारा ते सकाळी सहा वाजेपर्यंत वाहन अवजड अलाव आहे, नंतर बंद आहे. असं असताना सुद्धा वाहतूक शाखा ज्यांच्याकडे नियंत्रण आहे किंवा स्थानिक पोलीस प्रशासन असेल, हे जाणून बुजून ह्याला दुर्लक्ष करतायत आणि ते अधिकारी दुर्लक्ष करतात तर करतात, पण त्यांचे नोडल ऑफिसर सुद्धा न बघल्यासारखं करतात. त्याच्यामुळे महिन्याला या वसई तालुक्याच्या महामार्गावर पन्नास लोकांचा मृत्यू होतोय आणि माझी अशी मागणी आहे की ह्याला जबाबदार असण्यावरती कारवाई झाली पाहिजे.
काय सांगाल, हे जे हा जो पूर्वीचा रस्ता होता तो डांबरीकरण होता, पण कधी ट्रॅफिक झाल्याचं आपलं ऐकवत नाही. परंतु हा जेव्हा कॉन्क्रिटीकरण केला त्याच्यामुळे फास्ट वाहतूक व्हायला पाहिजे, त्याचं उलट झालेलं आहे. कोणाला जबाबदार मानता आणि काय कारवाई व्हायला पाहिजे?
माझी तर असं मागणी आहे की या रस्त्याचंच ऑडिट झालं पाहिजे, तर नुसती ऑडिट नाही झालं पाहिजे. आता वसईमध्ये ईडी ईडी म्हणजे आता मी बोललो तर तुम्हाला पटणार नाही, पण या महामार्ग म्हणजे आपलं फाउंटन पासून ते तलासरी या महामार्गाच्या वरती जे काही हजारो करोड रुपये चालले आणि जनतेच्या जीवाशी खेळलं जातं, तर याची चौकशी झाली पाहिजे.
काय सांगाल, या ठिकाणी ज्यांची बळी
गुन्हेगारांवरती तर मनुष्यवधाचा गुन्हा दाखलच झाला पाहिजे आणि त्यांची जी काही रक्कम शासनाकडे असते, केंद्र सरकारकडे असते, त्याच्यामधनं त्यांना भरपाई दिली गेली पाहिजे.